धामणगाव आश्रम शाळा प्रकरणी सुरू असलेल्या उपोषणास वाढता पाठिंबा. जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यातील धामणगाव येथे मासाहेब मीनाताई ठाकरे प्राथमिक निवासी आश्रमशाळेत दिनांक 23 एप्रिल 2025ला मागासवर्गीय इयत्ता सहावीचा विद्यार्थी श्याम शंकर काळुखे याचा अचानक मृत्यू झाला. सदरील मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्यात यावी, यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचे जालना जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे व रिपब्लिकन बहुजन फोर्स संघटना प्रमुख मुकुंदभाई दाभाडे यांनी दिनांक 2 जून 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय जालना समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस असून उपोषणास मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे. रिपाई आठवले गटाचे राज्य सचिव ब्रह्मानंद चव्हाण, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव आदमाने, मेरा भारत महान पार्टीचे संस्थापक अध्यक्ष अशोक साबळे, शिवभीम आर्मीचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव भालशंकर, रयत संघटना जिल्हाध्यक्ष लक्ष्मण मोहिते पाटील, भारिप बहुजन महासंघाचे नेते चौखाजी सौंदर्य आदींनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. विशेष प्रतिनिधी, संघर्ष न्यूज, जालना.